नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज जो आहे जलसंपदा विभागाचा कालवा निरीक्षक या पदाकरता मित्रांनो जो सकाळच्या सत्रामध्ये पेपर झालेला आहे शिफ्ट वनमध्ये, त्यामध्ये मित्रांनो नेमकं कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होती आणि काय क्वेश्चनचा डिफिकल्टी लेवल होता या संदर्भाची आपण संपूर्ण काही डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो. तसेच जर तुमची जर परीक्षा पुढील शिफ्टमध्ये असेल किंवा मित्रांनो उद्या किंवा परवाला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो. व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा मित्रांनो. तर आपला मित्रांनो जो कालचा आपण एट पी एमचा लाईव्ह घेतला होता त्यामध्ये कालच्या आपण सर्व काही सेशनचे क्वेश्चन्स आपण त्यामध्ये कर्व कव्हर केलेली होती, जे की विथ आन्सर सोबत. तर पाहूया आजच्या शिफ्टमध्ये व आज संध्याकाळी देखील आपला कालच्यासारखाच एक लाईव्ह लेक्चर होईल. त्यामध्ये देखील आपण आजच्या जे की सर्व सत्रामधले म्हणजे की सकाळ, दुपार आणि सायंकाळ या तिन्ही सत्रामधले क्वेश्चन्स पेपर जे की आपण नाईटला ANALYSIS करत असतो. सुरुवातीला पाहूया आपण जी केचे प्रश्न की नेमकं कोणत्या प्रकारचे प्रश्न होते. तर यामध्ये प्रश्न क्रमांक एक पहिला असा विचारण्यात आला होता की मेहरगड कोठे आहे. तर याचे आन्सर तुम्हाला मित्रांनो जे की आपल्या नाईटच्या एट पी एमच्या जे की सेशन असतो लाईव्ह त्यामध्ये याचे परिपूर्ण प्रश्न व आन्सर पाहायला मिळतील. आता फक्त आपण क्वेश्चन ANALYSIS करणार आहोत. तर दुसरा प्रश्न असा होता की राज्यपालाची नियुक्ती कलम कोणती आहे. आणि मित्रांनो जर तुमच्याकडे या व्यतिरिक्त प्रश्न असतील तर नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा मित्रांनो, किंवा तुम्ही आपला ऑफिशियल टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या, त्या ठिकाणी देखील तुम्ही पर्सनली पाठवू शकता. त्यानंतर मुख्यमंत्र्यांचा कार्यकाळ यावर आधारित प्रश्न होता जो की पाच वर्षाचा मुख्यमंत्र्याचा कार्यकाळ असतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार असा आहे मित्रांनो, वित्त आयोगाची नियुक्ती कोणत्या कलमा अंतर्गत होते असा प्रश्न होता. त्यानंतर पाचवा प्रश्न अभिसरण पाऊस या संदर्भात होता. त्यानंतर तराईचे क्षेत्र कोठे आहे जो की सहावा प्रश्न विचारण्यात आलेला होता. त्यानंतर आहे फुल फॉर्मवर संदर्भात की थोडक्यात लॉंग फॉर्म जे की G D P, G D पीचा पूर्ण रूप काय आहे असा प्रश्न विचारण्यात आलेला होता मित्रांनो आजच्या सत्रामध्ये. त्यानंतर आहे भाकरा नांगल प्रकल्प कोणत्या नदीवर आहे असा प्रश्न होता. त्यानंतर नववा प्रश्न अर्थसंकल्प कशावर भर देतो हा प्रश्न होता. त्यानंतर आहे जो की अल्लाउद्दीन खिलजी, जे की दहावा प्रश्न अल्लाउद्दीन खिलजी कोणत्या घराण्याचा होता हा प्रश्न विचारण्यात आला आहे. त्यानंतर बारावा प्रश्न कब्बल खां म्हणून कोणाला ओळखले जायचे असा प्रश्न होता. त्यानंतर ग्रामसभेवर आधारित देखील प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर आहे चौदावा प्रश्न जे की महाराष्ट्र पंचायतीमध्ये महिलांना किती आरक्षण आहे, किती टक्के आरक्षण आहे असा प्रश्न असावा हा विचारण्यात आला होता. त्यानंतर स्टार्टअप इंडिया यावर आधारित देखील प्रश्न होता. त्यानंतर अंत्योदय योजना योजनावर देखील प्रश्न होता. तर या संदर्भातच आपला एक डिटेल व्हिडिओ आहे मित्रांनो, जो की आपण I P S pattern आधारित तो प्रश्न आपण जे की त्यामध्ये आपण योजनावर आधारित सर्व काही ए टू झेड प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. तर तुम्ही जो व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व आपल्या टेलिग्राम ग्रुपवर त्याची लिंक पिन करून मित्रांनो ठेवण्यात येईल. तुम्ही तेथून त्यामध्ये जेवढे काही महत्त्वपूर्ण योजना आहेत त्यांची स्थापना, त्यांचा उद्देश आपण सर्व काही त्यामध्ये पाहिलेलं आहे. तर ते एक वेळेस तुम्ही नक्की पाहून घ्या, त्याची लिंक देखील तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल मित्रांनो.
त्यानंतर आहे जो की सतरावा प्रश्न N U R L M योजना यावर आधारित देखील प्रश्न आलेला होता. त्यानंतर आहे अठरावा प्रश्न, टोटल फर्टिलिटी रेट दोन पॉईंट एक म्हणजे काय असा प्रश्न विचारण्यात आलेला होता. त्यानंतर एकोणीसावा प्रश्न, बहिष्कृत हितकारिणी सभा कोणी स्थापन केली हा देखील प्रश्न विचारण्यात आलेला होता. वीसवा प्रश्न, अठरा सत्तावन्नमध्ये साताराच्या गादीवर कोण शासक होते? तर हे दोन्ही प्रश्न मित्रांनो आपण आपल्या जे एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट आपण कंडक्ट करतो त्यामध्ये मित्रांनो आपण हे घेतलेले आहेत, कव्हर घेतलेले केलेले आहेत. आणि जर तुम्ही कालवा निरीक्षक या पदाकरता जे आपले मित्रांनो एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स तुम्ही जर मिळवले असाल तर तुम्हाला त्यामध्ये हे प्रश्न शंभर टक्के पाहायला मिळत असेल मित्रांनो. त्यामुळेच आपले टेस्ट आणि नोट्स तुमच्यासाठी महत्त्वाचे होते मित्रांनो. जे विद्यार्थी आपल्या टेस्टचा किंवा नोट्सचा परिपूर्ण अभ्यास केले असतील त्यांना शंभर टक्के मित्रांनो आपला आजचा हा पेपर जो की इझी गेलेला असेल, परंतु ज्यांनी मिळवला नसेल त्यांचा पेपर व्हायचा असेल तर तुमचा जर तुम्ही आता देखील तुमच्याकडे संधी आहे, तुम्ही लगेच व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो ते सर्व काही मिळवून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्यामध्ये नोट्समध्ये परिपूर्ण शॉर्ट माहिती आहे, तर तुम्हाला आपल्या एम सी क्यू टेस्टद्वारे तुम्हाला परिपूर्ण सराव करता येणारा असेल. त्यामुळे हे लय अतिशय महत्त्वाचं आहे, तुम्ही ते नक्की मित्रांनो जे की परि-, परिपूर्ण करून घ्या परीक्षेपूर्वी. त्यानंतर आहे एकविसावा प्रश्न, जे की ॲक्वाफोनिक म्हणजे काय असा देखील हा प्रश्न विचारण्यात आला होता, जे की जी के सेक्शनमध्ये. तर जी केचे असे आपल्याकडे फक्त एकवीस प्रश्न प्राप्त झाले आहेत, परंतु मित्रांनो आपल्या एट पी एमच्या लाईव्हमध्ये आपण परिपूर्ण प्रश्न घेण्याचा प्रयत्न करू आणि त्यामध्ये आपण परिपूर्ण मित्रांनो त्याचे आन्सर्स देखील आपण चेक करणार आहोत, कोणते आन्सर असू शकेल. जर तुमच्याकडे या व्यतिरिक्त प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्सद्वारे कमेंट करून सांगा मित्रांनो, जेणेकरून आपण नाईटच्या सेशनमध्ये सर्व काही आपल्याला ते कव्हर करता येईल. त्यानंतर पाहूया मराठी व्याकरण सेक्शन. मराठी व्याकरणामध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न होते, तर प्रश्न असा आहे, आती तिथे माती ही जी म्हण आहे यावर आधारित प्रश्न आलेला होता. त्यानंतर दुसरा प्रश्न, दामिनी, विद्युत, कामिनी आणि चपला ऑड शब्द, तर यापैकी कोणता शब्द हा ऑड आहे, म्हणजे की गटात न बसणारा शब्द निवडायचा होता. त्यानंतर हात देणे जे की वाक्यप्रकार हात देणे. त्यानंतर उतार्यावर प्रश्न, ऑफकोर्स उतार्यावर प्रश्न तुम्हाला विचारले जाणार म्हणजे जाणारच, कारण का उतारा हा अतिशय महत्त्वाचा असतो आणि ह्यावर तुम्हाला जे आहे उतार्यावर प्रश्न एकही मिस होऊ द्यायचा नसतो, कारण का हे सर्वात महत्त्वाचं असतं तुमच्या स्कोरिंगसाठी. त्यानंतर आहे सहावा प्रश्न, काळावर तीन प्रश्न होते, जे की काळ, वर्तमान, भूतकाळ, भविष्यकाळ, रीतिवाचमान हे जे काळ आहे त्यावर देखील तीन प्रश्न आलेले होते, पाहून घ्या. त्यानंतर आहे सातवा, जे की केवल प्रयोगी वाक्य, केवल प्रयोगी वाक्यावर आले होते. त्यानंतर समानार्थी शब्द दोन प्रश्न जोड्या लावामध्ये आले होते, जे की समानार्थी शब्द होते हे सर्व काही. त्यानंतर नववा, जे की वाक्यात उपयोग यावर आधारित देखील प्रश्न आलता. त्यानंतर दहावा, नकारार्थी वाक्याचं होकारार्थी करणं, जे की नकारार्थी नेगेटिव्हचं जे अफर्मेटिव्ह असतं त्याच्यामध्ये हे कन्वर्ट करायचं होतं, थोडक्यात नकारार्थी वाक्याचं होकारार्थी करणे. त्यानंतर अकरावा प्र-, अ, जे की प्रक्षालन अर्थ सांगायचा होता. त्यानंतर बारावा विरामचिन्हे, तर विरामचिन्हे देखील तेवढेच महत्त्वाचे आहेत, विरामचिन्हावर आधारित देखील प्रश्न विचारण्यात आलेली होती. थोडक्यात लेवल इझी होता असं सांगण्यात आलेलं आहे. तर तुम्ही जर मराठी व्याकरण आणि बुद्धिमत्ता इंग्लिश हे जर आपल्या नोट्स किंवा आपल्या टेस्ट सिरीजद्वारे कव्हर केला असेल तर शंभर टक्के तुम्हाला हा पेपर इझी गेलेला असेल मित्रांनो, कारण का आपण त्यामध्ये सर्व काही हे कव्हर केलेलं आहे. टी सी एसचा आपल्याला परिपूर्ण पॅटर्न ANALYSIS माहिती आहे, त्यामुळे आपण तुम्हाला ते प्रोव्हाइड करत असतो. त्यानंतर इंग्लिशमध्ये पहा, इंग्लिशचा काय लेवल होता, त्यामध्ये पॅरा हंबल जे की पॅरा जंबलचे क्वेश्चन होते, जे की दोन विचारण्यात आलेले आहेत. पॅराग्राफवर पाच प्रश्न, तर पॅराग्राफ हा अतिशय महत्त्वाचा असतो, मराठीचा असो किंवा इंग्लिशचा असो, त्यामध्ये तुम्हाला भरपूर स्कोरिंगचे चान्सेस असतात. त्यानंतर तिसरा आहे इरर, इररवर देखील प्रश्न विचारण्यात येतो. त्यानंतर जे की सिनोनियम म्हणजे की ह्या देखील समानार्थीचा हा समानार्थीवर देखील प्रश्न आले होते. त्यानंतर अँटोनियम म्हणजे की विरुद्धार्थीवर देखील तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आलेली होती. त्यानंतर इझी टू मॉडरेट या लेवलचा हा इंग्लिशचा थोडक्यामध्ये हा भाग होता. इंग्लिशमध्ये देखील तुम्हाला या महत्त्वपूर्ण टॉपिकवर फोकस असणं आवश्यक आहे, परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे पॅराग्राफ हे अतिशय महत्त्वाचे असते, कारण का हे पाच क्वेश्चन तुम्हाला हुकले नाही पाहिजे याची तुम्हाला काळजी घ्यायला हवी आहे मित्रांनो. त्यानंतर आहे मॅथमध्ये, मॅथ रिझनिंगमध्ये जो की लेवल खूप इझी होता, परंतु यामध्ये देखील थोडक्यामध्ये अ, वेन आकृती, डिझाईन या संदर्भाचेच प्रश्न विचारण्यात येतात, ज्यामध्ये ब्लड रिलेशनशिप किंवा स्क्वेअर बाय मीटर या संदर्भाचे किंवा डायग्रॅम यावर आधारित थोडक्यामध्ये प्रश्न विचारले जात असतात मित्रांनो. मॅथ आणि रिझनिंग तेवढं काय मित्रांनो टफ पण नसतं, परंतु तुम्ही जर त्याचा जर तुम्ही बेसिकपासून जर व्यवस्थित अभ्यास केला तर मित्रांनो नक्की त्याचा परीक्षेमध्ये तुम्हाला सर्व काही लाभ होत असतो. तर मित्रांनो असा होता जो की आजच्या सकाळ सत्रामधला पेपर. तर मित्रांनो आपण आठ पी एमच्या लाईव्हमध्ये पाहूया आपण सकाळ, दुपार आणि संध्याकाळच्या सर्व काही सेशनचे क्वेश्चन्स. त्यामुळे त्या व्हिडिओच्या अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर तुमच्याकडे या व्यतिरिक्त प्रश्न असतील तर मित्रांनो नक्की आपल्या, अ, जे की मित्रांनो आपला टेलिग्राम ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुपवर पाठवा किंवा तुम्ही आपण पर्सनली देखील या व्हिडिओच्या कमेंट बॉक्सद्वारे मित्रांनो तुम्ही पाठवू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना कालवा निरीक्षक या पदाच्या परिपूर्ण तयारीसाठी एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स हवे असतील तर तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक जे मित्रांनो उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.